दिवस होता 19 सप्टेंबर 2019चा आणि वेळ होती दुपारी 2 ते 2:30 वाजेच्या सुमाराची. बीड शहरातील बालेपीर परिसरात अचानक खळबळ उडाली होती. एका सैनिकी शाळेच्या शिक्षकाची भर दिवसा कुख्यात असणाऱ्या गुज्जर गँगकडून एका मागोमाग एक असे 15 वार करत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती आणि या हत्येमुळे संपूर्ण बीड जिल्ह्यासह महाराष्ट्र हादरून गेला होता. एखाद्या सिनेमाला शोभेल अशीच घटना बीडच्या नागरिकांना यावेळी बघायला मिळाली होती. पासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सैनिक शाळेवर शिक्षक असणाऱ्या सय्यद साजेद अली या शिक्षकाची बीडच्या गुज्जर गँगकडून भर दिवसा हत्या का करण्यात आली होती आणि या हत्येचे नेमके कारण काय होते, त्याच्या 5 वर्षानंतर काय आला बीडच्या विशेष मोका न्यायालयाचा निकाल, हेच आपण आता जाणून घेणार आहोत News 23 Expressच्या विशेष कार्यक्रमातून. कार्यक्रमाचं नाव आहे कथा गुन्ह्यामागची. नमस्कार, मी महादेव सवाई आणि आपण पाहत आहात News 23 Express विशेष कार्यक्रम कथा गुन्ह्यामागची.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्री जगदंबा पॅकर्स अँड मुव्हर्स. घर बदललंय, तुमची बदली झाली आहे, तुम्हाला तुमचे घर सामान शिफ्ट करायचं आहे. अहो, मग टेन्शन कसलं घेताय? घर सामान शिफ्टिंग मधील बीड व मराठवाड्यातील अग्रगण्य नाव श्री जगदंबा पॅकर्स अँड मुव्हर्स. तुमच्या घर सामानाची खात्रीपूर्वक पॅकिंग आणि सुरक्षेसह संपूर्ण भारतात शिफ्टिंग नेटवर्क असलेले श्री जगदंबा पॅकर्स अँड मुव्हर्स. पत्ता शाहू ITI जवळ, तेलगाव नाका, बीड. मोबाईल नंबर 7822970595 आणि 9370834112.
बीड जिल्हा म्हणजे छोटा बिहार. बीडला छोटा बिहार का म्हटले जाते? बिहार सारख्याच घटना या बीड शहरामध्ये सातत्याने घडत असतात. मारामारी, खून, हाफ मर्डर, मर्डर, खंडणी, दादागिरी, सुपारी आणि गँगवार अशा विविध गुन्ह्यामध्ये बीड जिल्हा सातत्याने गाजत असतो. तर वर्ष होते 2013 साल आणि 2013 साली नावाच्या या छोट्या बिहारमध्ये गुज्जर खान नावाची कुख्यात गँग होती आणि या गँगचे नाव होते गुज्जर गँग. चोरी, डाका, जबरी चोरी, मारामारी, हाफ मर्डर, मर्डर, सुपारी, खंडणी असे सराईत गुन्हे करणारे गुंड या गुज्जर खान गँगचे मेंबर होते.
या गँगचा म्होरक्या होता तो गुज्जर खान. गुज्जर खानवर त्यावेळी विविध प्रकारचे अनेक गुन्हे दाखल होते, त्यामुळे तो बेडर झालेला होता. गुज्जर खान हा आपल्या गँगच्या मदतीने विविध गुन्हे वरचेवर करतच होता. गुज्जर गँग त्या काळी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये नावारूपाला आलेली गँग होती. त्यातच गुज्जर गँगकडून बालेपीर भागामध्ये राहणाऱ्या सैनिकी शाळेतील सय्यद साजेद अली या शिक्षकाला खंडणी मागण्यात आली. परंतु सय्यद साजेद अलीकडून ही खंडणी देण्यासाठी नकार देण्यात आला होता. एक सामान्य शिक्षक कुख्यात गँगला खंडणी देण्यासाठी नकार देतो, ही गोष्ट गुज्जर गँगच्या अस्मितेला ठेच पोहोचवणारी ठरली आणि एके दिवशी गुज्जर गँगने शिक्षक असणाऱ्या सय्यद साजेद अलीवर हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये शिक्षक साजेद अलींचे पाय तोडण्यात आले होते. या गुन्ह्याची केस तेव्हा बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली होती. विविध गुन्ह्यामध्ये पोलीस प्रशासनाची डोकेदुखी ठरलेल्या गुज्जर गँगच्या मागे पोलिसांचा आता ससेमिरा लागला होता, कारण शिक्षकाचे पाय गुज्जर गँगने तोडले होते आणि यामुळे या शिक्षकाने बीडच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. या शिक्षकाचे पाय तोडल्यामुळे पोलिसांचा ससेमिरा गुज्जर गँगच्या मागे लागला होता आणि त्यामुळे गुज्जर गँग आता बिथरली होती. अली यांनी ही केस मागे घ्यावी यासाठी गुज्जर गँग साजेद अलीवर दबाव टाकायला सुरुवात करत होती. आमच्यावर दाखल केलेली केस मागे घे यासाठी साजेद अली या शिक्षकाच्या मागे तगादा लावण्यात आला होता. परंतु शिक्षकी पिंड असलेले साजेद अली डगमगले नाही. त्यांनी न घाबरता गुज्जर गँगला केस मागे घेणार नाही हे त्यावेळी स्पष्टपणे सांगितले होते. यामुळे गुज्जर गँग जास्त संतापली होती. साजेद अलींना समजावून सांगून, धमकावून व जीवे मारण्याची भीती दाखवून सुद्धा तो आपल्याला घाबरत नाही. यामुळे या शिक्षकाचा काहीतरी निकाल लावावा लागेल म्हणून तेव्हा गुज्जर गँगने बालेपीर भागातील ईदगाह मैदानावर एक गुप्तपणे कट शिजवला होता आणि दिवस उजळला तो 19 सप्टेंबर 2019चा होता, गुरुवार, आणि वेळ होती ती साधारण दुपारी 2 ते 2:30 या दरम्यानची. या दिवशी अचानक गुज्जर गँगचे गुंड येतात, शिक्षक साजेद अलीवर एका मागोमाग एक असे प्राणघातक 15 वार करतात आणि रक्ताच्या थारोळ्यात शिक्षक साजेद अलींचा देह कोसळतो. अतिशय निर्घृणपणे हा खून करण्यात येतो आणि हा खून करून हे गुंड पसार होतात.
त्यातील काही गुंड पळून जाताना बीड जिल्हा अधिकाऱ्यांच्या ऑफिसच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद होतात. दिवसा गजबजलेल्या ठिकाणी एका शिक्षकाची निर्घृणपणे हत्या घडवली जाते. ही घटना कळताच ऐकणाऱ्याच्या काळजाचा ठोका मात्र चुकतो. गुज्जर खान गँगने भर दिवसा खंडणी न दिल्यामुळे एका शिक्षकाचे आधी पाय तोडलेले असतात आणि मग पाय तोडल्याचा दाखल केलेला गुन्हा माघारी न घेतल्यामुळे भर दिवसा या शिक्षकाची अतिशय निर्घृणपणे हत्या झालेली असते. या हत्येमुळे बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राला त्यावेळी हादरा बसलेला होता. खून केल्यानंतर या गुन्ह्यामध्ये एकूण 18 आरोपी होते हे निष्पन्न होते आणि हल्ला करून हे सगळे आरोपी फरार झालेले होते. गुन्ह्याचा प्रमुख आरोपी म्हणून गुज्जर गँगचा म्होरक्या गुज्जर खान याचे नाव समोर आले होते. गुज्जर खान सय्यद साजद अलींचा खून करून बीडच्या परळी मार्ग हैदराबादला रवाना झाला होता. हैदराबादमधून तो मग देशाची राजधानी असणाऱ्या दिल्लीला गेला होता. दिल्लीमधून पुन्हा अजमेर या ठिकाणी तो पलायन करतो. पुन्हा माउंट आबू करत तो गुजरातच्या म्हैसाणा मार्ग अहमदाबादला पोहोचतो. गुज्जर खानला खरं तर पाकिस्तानामध्ये फरार व्हायचे होते, मात्र पाकिस्तानात जाण्याची लिंक त्याला मिळाली नाही. 4 दिवसांचा पाठलाग आणि जवळपास 4000 किलोमीटरचा प्रवास करत पोलिसांची विविध पथके गुज्जर खानला पकडण्यासाठी तेलंगणा, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र जंग जंग पछाडत होते. आपल्या मागावर पोलीस आहेत आणि जवळचे पैसे देखील आता संपले आहेत, यामुळे अखेर गुज्जर खान पुण्यात आला. पुण्यातून तो बीडमध्ये दाखल झाला होता. गुज्जर खानच्या सर्व हालचालीवर पोलीस यंत्रणा गुप्तपणे लक्ष ठेवून होती. पोलीस स्थानिक खबरेमार्फत व गुज्जर खानकडे असणाऱ्या 6 मोबाईल सिम कार्डच्या माध्यमातून गुप्तपणे लक्ष ठेवून होती. गुज्जर खान जेव्हा फरार झाला होता तेव्हा सुद्धा त्याने आपल्या गँगमधील काही लोकांना काही लोकांकडून खंडणी मागा अशी सुद्धा याबाबत माहिती मिळाली आहे. परंतु देशात विविध भागामध्ये फिरणाऱ्या गुज्जर खानला अखेर बीडलाच यावं लागलं. बीडमध्ये दाखल झाल्याची गुप्त माहिती मिळताच दरोडा प्रतिबंधक पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन जाधव व त्यांच्या पथकाने कुख्यात गुंड असणाऱ्या गुज्जर खानला शेवटी बेड्या ठोकल्याच. यावेळी गुज्जर खानकडून एक गावठी कट्टा देखील जप्त करण्यात आला होता.
सप्टेंबर 2019 रोजी भर दिवसा रस्त्यावरच गुज्जर गँगने सय्यद साजेद अलीवर वार करत त्यांचा निर्घृणपणे खून केला आणि या गुन्ह्यामध्ये 18 आरोपींवर बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला. 18 आरोपीपैकी 17 आरोपींना यावेळी अटक करण्यात आली होती. इम्रान पठाण उर्फ चड्डा हा आरोपी आजही फरार असून पोलीस यंत्रणा आजही त्याचा शोध घेत आहे. शिक्षक सय्यद साजद अलींच्या निर्घृण खुनाचा खटला हा बीडच्या विशेष मोका न्यायालयात चालू होता. हत्येमध्ये सामील असणाऱ्या 18 आरोपीपैकी 12 आरोपींना 13 डिसेंबर 2024 रोजी बीडच्या विशेष मोक्का न्यायालयाने जन्मठेप व प्रत्येकी 1 लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. तर उर्वरित दोघांपैकी एकास 6 महिने व एकास 5 वर्ष कारावासाची शिक्षा सुनावली आहे. गुन्ह्याचा एक अतिशय महत्वाचा साक्षीदार होता. गँगकडून या प्रकरणातील साक्षीदारांना धमकी दिली जात होती. त्यामुळे साक्षीच्या दिवशी त्या साक्षीदारांना दिवसभर पोलीस संरक्षण देण्यात येत होते. या प्रकरणातील विशेष सरकारी वकील यांना सुद्धा एक वर्षापासून पोलीस संरक्षण देण्यात येत होते. न्यायाधीशांना सुद्धा या प्रकरणात संरक्षण देण्यात आले होते. या सुनावणी दरम्यान मृत साजद अलीच्या बहीण आणि भावाला सुद्धा गुज्जर गँगकडून धमक्या मिळत होत्या. मात्र तरीही ते खंबीरपणे या गुज्जर गँगच्या विरोधात न्यायालयात उभे राहिले होते. शिक्षक सय्यद साजद अलींच्या खुनाच्या खटल्याचा निकाल बीडच्या विशेष मोक्का न्यायालयात 13 डिसेंबर 2024 रोजी लागला. आतापर्यंतचा हा सर्वात मोठा निकाल असून त्यातही एकाच वेळी 14 आरोपींना दोषी ठरवत त्यातही 12 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्याची ही पहिलीच ऐतिहासिक घटना आहे. तर मोक्का व इतर कलमानुसार ही शिक्षा झाली असल्याची माहिती ॲडव्होकेट अजय तांदळे यांनी यावेळी दिली. या गुन्ह्यात न्यायालयाने 14 आरोपींना दोषी ठरवले तर 3 जणांना निर्दोष सोडण्यात आले. पक्षाचे 44 तर बचाव पक्षाकडून 5 साक्षीदार तपासण्यात आले होते. 3 प्रत्यक्षदर्शींची साक्ष, प्रयोगशाळेचा अहवाल व सबळ पुराव्यांच्या आधारे न्यायमूर्ती SR Patil यांनी हा ऐतिहासिक निकाल दिला. निकाल सुनावताना मयत साजेद अलींचे भाऊ व या प्रकरणाचे मुख्य तक्रारदार जावेद अली हे न्यायालयामध्ये उपस्थित होते. निकाल लागताच त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. माझ्या भावाला अखेर न्याय मिळाला, ही भावना जावेद अली यांनी निकालावर व्यक्त केली.
ही होती बीडमध्ये घडलेल्या शिक्षकाच्या हत्येच्या खुनामागची कथा. आणि अशाच गुन्ह्यांच्या कथा जाणून घेण्यासाठी आपण आमच्या News 23 Express या न्यूज चॅनलच्या विशेष असणाऱ्या कथा गुन्ह्यामागची या कार्यक्रमाशी जोडले जा आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.